मित्रांनो, हे जे लोक कलावंत असतात, म्हणजे जे लाईव्ह शो करतात, म्हणजे उदाहरणार्थ ऑर्केस्ट्रातले कलाकार, लोकधारेतले कलाकार, लावणीमधले कलाकार, ज्यांना वेगवेगळ्या गावी जाऊन, वेगवेगळ्या शहरात जाऊन यात्रे जत्रेचे जे प्रयोग असतात ते करावे लागतात. आता यात्रे जत्रेचे जे प्रयोग असतात ते अशा मोठ्या पटांगणात, एखाद्या गावामध्ये कुठेतरी मोठ्या जागेमध्ये एक छोटासा स्टेज बांधून तिथं करावे लागतात. पण मित्रांनो, तिथं आहे ना पाण्याची सोय नसती, म्हणजे आपल्याला जे टॉयलेट वगैरे त्याची सोय नसती, आणि मेकअप जो करतात ते ते कुठं करावा ह्याची पण सोय नसती. मित्रांनो, अशीच एक घटना एका लावणी डान्सर बरोबर घडली होती की ती घटना तिच्या जीवावर बेतली होती. म्हणजे हे जे लोक कलावंत आहेत, ह्यांचं जे आयुष्य आहे, ह्यांचं जे करिअर आहे हे सोपं नाही, कारण ह्यांना दररोज वेगवेगळ्या ठिकाणी, रोज वेगवेगळ्या गावात जावं लागतं. तिथं जशी कंडिशन आहे त्या कंडिशन मध्ये आपली कला प्रस्तुत करावी लागते. आणि त्याच्यामध्ये मेन गोष्ट म्हणजे अशी आहे की की प्रत्येक गावातलं, प्रत्येक शहरातलं पाणी बदलणं आणि तेच पाणी पिणं यांना म्हणजे खूप त्रास आहे त्या गोष्टीचा, की तब्येतीवर पण इफेक्ट होतो. मित्रांनो, असं म्हणतात की मेकअप लावल्यानंतर असं बाहेर निघावं नाही. म्हणजे उदाहरणार्थ जो कलाकार असतो त्यांनी जर एकदा मेकअप केला तर त्यांनी तो एरिया सोडून लांब कुठं जायचं नाही, ते वाईट असतं. अशीच एक घटना मी तुम्हाला आज सांगणार आहे. घटना सुरू करण्याआधी अशाच हिस्टॉरिकल, मिस्टिरियस, हंटेड, हॉरर गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बोलूया ह्या घटनेकडे. मित्रांनो, एक लावणीचा बॅनर होता, लावणीचा एक ग्रुप होता, त्यांचा शो होता एक साताऱ्याच्या इथल्या एका छोट्याशा गावामध्ये. हे जे सगळे कलावंत असतात हे छोटी एक बस करतात आणि बसमध्ये त्यांचे वादक सगळे, सिंगर्स, डान्सर्स, सेटवाले, लाईट साऊंडवाले हे सगळे एकाच बसमधून जातात. आता हेही अशा सातारच्या एका गावामध्ये गेले. मित्रांनो, मुद्दाम मी त्या गावाचं नाव घेत नाही. मित्रांनो, आता हे सगळे तिथे गेले, ह्यांची तयारी चालू झाली. शो रात्री नऊ वाजताचा होता, नऊ वाजता शो चालू होणार होता. मग मुली ज्या होत्या त्या मेकअप करायला बसल्या. आता त्याच्या जो लावणीचा ग्रुप होता त्याच्यामधली एक राधिका नावाची मुलगी होती.
आता तिने ती नऊवारी वगैरे घातली, तिने मेकअप वगैरे केला होता. तर ती तिला म्हणजे आता नेचर कॉल येतात, नेचर कॉल साठी तिला जायचं होतं. तर शो चालू होणार होता, नऊचा टायमिंग होता, त्यामुळं त्याच मुलींची जो ग्रुप होता त्यांचीच पहिली एंट्री होती, त्यामुळं तिला काय जायला जमलं नाही. आता शो चालू झाला, शो बऱ्यापैकी म्हणजे अर्ध्यात आला. आता जवळजवळ रात्रीचे साडे अकरा वगैरे वाजले होते. आता ह्या जी मुलगी होती राधिका, लावणी डान्सर, तिला आहे ना कंट्रोलच व्हायना. आता साहजिक आहे, एवढा वेळ तिने कंट्रोल केला पण तिला कंट्रोल आहे ना. मग आता एक दुसरं गाणं चाललं होतं आणि ती बॅक स्टेजला, म्हणजे तो स्टेज अशा जागी होता की एक मोठं पटांगण होतं आणि त्या पटांगणामध्ये तो स्टेज बांधला होता आणि त्याच्या मागं मेकअप वगैरे करायला आणि चेंजिंग रूम म्हणून असा स्टेजच्या मागं, हा स्टेजची बॅक साईड, याच्या मागं असा पडदा लावला होता आणि त्या मुली तिथंच मेकअप वगैरे करून म्हणजे तिथंच थांबायच्या. आता ही स्टेजच्या मागे होती आणि बाकीच्या मुली स्टेजवर, आता ही एकटीच होती आणि हिला तर नेचर कॉलला जायचं होतं, पण का किती वेळ कंट्रोल करणार ना. ज्या ग्राउंडमध्ये तो स्टेज बांधला होता त्याच्या मागे जे ह्यांना मेकअप स्टेजच्या मागे जे मेकअप रूमला जागा दिली होती, चेंजिंगला जागा दिली होती, तो पडदा हिने असा वर केला आणि बघते तर मागं अंधार आहे, मोकळं पटांगण आहे. त्यामुळे हिला काय वाटलं, इकडे तर कोण येणार नाही, पटकन जाऊन येऊ, म्हणून ती पडदा वर केला तिने आणि ती त्या मागच्या साईडला गेली. आता ही गेली वगैरे, हिने तिला लघवीला जायचं होतं, ती तिथं गेली, लघवी वगैरे केली आणि पुन्हा ती बॅक स्टेजला म्हणजे स्टेजच्या मागे येऊन थांबली. आता शो चालूच होता, तिची एंट्री झाली, पुन्हा सगळं झालं. आता शो संपला, शो संपला. आता हे चेंजिंग वगैरे यांनी केलं आणि ज्या यात्रेमध्ये ज्या लोकांनी ऑर्गनाईज केलता हा शो, त्यांनी त्यांना जेवण वगैरे ठेवलं होतं आणि विशेष म्हणजे त्या दिवशी मटणाचं जेवण होतं, त्यांनी मटणाचं जेवण केलं होतं. मग मग ही जेवण वगैरे केलं हिने आणि सगळं त्यांचं उरकलं आणि हे पुन्हा त्याच त्यांच्या बसमध्ये बसले. आता ही जी राधिका होती ना, ती तिच्या एका मैत्रिणीबरोबर गाडीच्या मध्यभागी बसली होती, म्हणजे मधोमध, आणि जे काय बाकीचे आर्टिस्ट होते सगळे आजूबाजूला बसले होते. आता त्या गावातनं जशी गाडी निघायला लागली ना, थोडं अंतर म्हणजे माझ्या अंदाजाने एक शंभर दीडशे मीटरवर गाडी गेली असेल, ही जी राधिका आहे ना, ही वेड्यागत करायला लागली, म्हणजे तिच्या मैत्रिणीला मारायला लागली, वेगळ्या आवाजामध्ये बोलायला लागली. आता सगळ्यांना वाटायला लागलं की ही मस्करी करते, चेष्टा. आता कलाकार म्हटल्यानंतर हे एन्जॉयच करतात.
सगळ्यांनी नॉर्मल घेतलं, पण ही काय गप्पच होत नव्हती. आता गाडी आहे ना ते गाव सोडून पण बाहेर आली, मेन हायवेला लागली. आता ही काय करायला लागली की जे कोण तिच्या बाजूला मुली होत्या त्यांना मारायला लागली, वेगळ्याच आवाजात, माणसाच्या आवाजात शिवीगाळ करायला लागली. आता हे खूप वेळ चाललं होतं म्हणून जो मेन ऑर्गनायझर होता, ज्याचा तो कार्यक्रम होता, त्याला थोडा जरा विचित्र वाटलं की ही अशी का करते. म्हणून तो तिच्याकडे गेला आणि अरे बाप झालं बरे मस्करी, काय चाललंय तुझं. तिने त्या मेन ऑर्गनायझरला म्हणजे त्या शोच्या मालकाला कानाखाली ओढली. आता तो हादरला की अरे डायरेक्ट मारती, आणि तिचा आवाज ऐकून बदललेला हा खूप घाबरला. आता गाडीतल्या ज्या मुली होत्या, जे बाकीचे कलाकार होते, हेही घाबरले होते. आता त्याच्यामध्ये ना एक ढोलकी वाजवणारा होता ना, त्याच्या अंगामध्ये कानिफनाथांचं वारं यायचं आणि तो सतत बाबांची ना जी विभूती असते कानिफनाथांची, तो भस्म वगैरे असतो, तो त्याच्याकडे असायचा. आता ह्याला पण जरा वेगळं वाटलं की ती अशी का बोलती, अशी का करते, म्हणून ह्यांनी तिला धरलं आणि बोलला कोण आहे तू, काय झालंय तुला. तर ती त्याच्याकडे ना अशी दात होट खाऊन बघत होती. तो एकदम ओळखून गेला की हे काहीतरी प्रकार झालेला आहे. म्हणून त्यांनी काय केलं, त्याच्या खिशातली जी भस्माची पुडी होती ती काढली. जशी त्यांनी ती काढली तशी ती जोरात जोरात किंचाळायला लागली, जोरात जोरात ओरडायला लागली. आता ही कंट्रोलच होत नव्हती कोणाला. तिला जवळजवळ दहा बारा जण धरत होते. आता यांनी गाडी कडेला लावली, बस एका रोडच्या कडेला लावली आणि तिला कंट्रोल करत होते, पण ती कंट्रोल होत नव्हती. मित्रांनो, जेव्हा हा जो कलाकार होता ढोलकीवाला, त्याच्याकडे भस्म होता, तो भस्म त्याने हातात घेऊन लावायला लागला, तेव्हा ती बोलायला लागली की माझ्यापर्यंत येऊ नको, नाही तर इथं जेवढे बसलेत ना सगळ्यांना दोन मिनिटांमध्ये मी खलास करून टाकला. आता तोही विचारायला लागला, तू तू कोण आहेस, तू हिला का धरलंय आणि काय कशी काय ही तुझ्या तावडीत गावली. आता ते तिच्या अंगात येऊन बोलायला लागलं की मी तुमचा कार्यक्रम चालला होता त्याच्या मागच होते, तो ही माझ्यापाशी आली आणि तिथं येऊन माझ्या समोर येऊन बसली, मला काय तेवढंच भेटलं, मी तिच्या शरीरात गेलो. हे ऐकून तो जो ज्याच्याकडे भस्म होता, त्याच्या अंगात वारं यायचं, तो म्हणाला तू जर आत्ता सोडलं तर ठीक, नाहीतर तुला अशा जागी मी घेऊन जाईल की तुला परत बाहेर येता येणार नाही, तुझी मुक्ती होणार नाही. आता यांचं हे बोलणं चालूच आहे चालूच आहे. आता ते अजून अजून वेगळ्या वेगळ्या आवाजात बोलायला लागले. मग आता ह्याच्या लक्षात आलं की हे एक नाहीये, अजून भरपूर लोक आहेत. आणि तिची जी ताकद होती ती ताकद बघून आहे ना होता हा समजून गेला होता की हे खूप डेंजर आहे.
मग आता त्यांनी काय केलं की तिला चा धरलेलं होतं आणि ह्यांनी तिचा त्याच्याकडचा भस्म आहे तो लावला, ती थोडा वेळ शांत झाली. असंच ते पुण्यापर्यंत येस्तोपर्यंत करत होते. ती जरा ओरडायला लागली की भस्मानी शांत करायचे, ती ओरडायला लागली की भस्मानी. आता हे पुण्यात आले दुसरा दिवस सकाळच्या वेळी आणि सगळ्यांनी तिला धरलंच होतं, तिच्या घरच्यांना बोलून घेतलं आणि त्याच दिवशी एका ठिकाणी घेऊन गेले. मित्रांनो, ती एवढी विचित्र हालत झाली तिची त्याच्या काही दोन महिन्यानंतर की ती अशी अशी झाली, पण तिच्या अंगात जे काय होतं ते निघायचं नाव नव्हतं घेत. मित्रांनो, त्या दोन महिन्यानंतर ती होती का नव्हती, म्हणजे तिला ती तीच राधिका आहे हे खरं वाटतच नव्हतं कुणाला तिला बघून, एवढी बेकार तिची हालत झाली. मित्रांनो, महिन्यानंतर तिला एका मांत्रिकाकडे नेलं, पॉवरफुल मांत्रिकाकडे, आणि तिच्या अंगातनं हे सगळं काढलं. मित्रांनो, ह्या घटनेवरून कळतं की हे जे लोककलावंत असतात, जे लाईव्ह शो, स्टेज शो करतात प्रत्येक वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन, त्यांचं किती मोठं स्ट्रगल आहे. म्हणजे जर एखाद्या गावात गेले तर तिथलं बोरिंगचं पाणी, शहरातलं वेगळं पाणी, दुसऱ्या गावात वेगळं पाणी, ह्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या तब्येतीवर पण खूप परिणाम होतो. आणि घटना घडली जी सांगितली मी, जी आत्ता घटना सांगितली, अशा घटना तर भरपूर घडतात. मित्रांनो, सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की हे जे लोककलावंत आहे, हे जे लाईव्ह शो करणार आहेत, खरंच ह्यांच्या मेहनतीला, ह्यांच्या कष्टाला एक सल्यूट करतो. मित्रांनो, ते येतात आपल्या मनोरंजन करायला आणि त्यांच्या आपण फक्त मनोरंजन बघतो की एन्जॉय करतो शो, लावणी, लोकधारा, ऑर्केस्ट्रा आपण एन्जॉय करतो, पण त्याच्या मागचं जे कष्ट आहे ते आपल्याला दिसत नाही. मित्रांनो, एक विनंती करतो की हे जे लोक कलावंत आहेत, जे लाईव्ह शो करतात, खरंच यांची रिस्पेक्ट करा. मित्रांनो, अशाच हंटेड हिस्टॉरिकल हॉरर गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.